दारू माणसाला काहीही करण्यासाठी भाग पाडू शकते याचा अनुभव बऱ्याच लोकांना आला असेल. तसेच तुम्ही काही लोकांना तसं करताना पाहिलंही असेल. नेहमी शांत असलेली व्यक्ती दारू प्यायल्यानंतर अचानक वाघ बनते आणि आकाशातील चंद्रतारे तोडून आणण्याच्या फुशारक्या मारते. मात्र दारू पिणं आरोग्यासाठी हानिकारक आहे हे माहीत असूनही असे लोक दारू पिणं सोडत नाहीत. काही लोकांना त्याचे असे व्यसन लागते की ते सोडणे त्यांच्यासाठी अशक्यप्राय बाब होऊन बसते. अशावेळी काही लोक हेच व्यसन सोडवण्यासाठी एखाद्या केंद्रात, शिबिरात तर कधी कधी बुवा बाबांकडेही जातात. दरम्यान अशीच एक व्यक्ती आपली दारू सोडण्यासाठी एका बाबाकडे आली असता तिच्यासोबत काय घडलं हे तुम्हीच पहा. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून तो पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. अनेक जण दारूचे व्यसन सोडवण्यासाठी बरेच वेगवेगळे उपाय करतात. काहींचे कुटुंबीयही घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या या व्यसनाला कंटाळून त्याची दारू सोडवण्यासाठी करावयाच्या प्रयत्नात बाबा बुवांचीही मदत घेतात. असाच काहीसा प्रकार घडला असून या दारुड्या व्यक्तीला दारू सोडवण्यासाठी एका बाबांकडे घेऊन आले असता या बाबाने त्याला सळो की पळू करून सोडलं आहे. दारू सोडण्यासाठी या बाबाने अशी काही ट्रिक वापरली की कुणी त्याबाबत विचारही केला नसेल. खरे तर या बाबाने एका मद्यपीला दारू प्यायल्यामुळे धडा शिकवलाय. या बाबाने त्या मद्यपीला असा जबरदस्त चोप दिला की त्या व्यक्तीला दिवसाही चंद्रतारे दिसले असतील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या बाबाने मद्यपीला समोर बसायला सांगितले. यानंतर त्याचे केस पकडून त्याची धुलाई केली. त्याचे केस पकडून एखाद्या आरोपीला पोलीस जसे फटकवतात तसं या बाबाने या मद्यपीच्या कानाखाली लगावल्याचं दिसत आहे. मध्येच ते त्याला खाली वाकवून त्यांच्या पाठीवर पाय मारतानाही दिसत आहेत. दारू सोडविण्याचा असा उपाय तुम्ही याआधी कधीही पाहिला नसेल.